नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाचा वेध घेणार आहोत ज्यांच्याकडे पाहिलं की शौर्य, विद्वत्ता आणि बलिदान यांचा एक त्रिवेणी संगम दिसतो. छत्रपती संभाजी महाराज. आपल्यासमोर काही निवडक ऐतिहासिक नोंदी आणि संदर्भ आहेत.
हो.
आणि ह्या माहितीतून आपण त्यांच्या केवळ एका योद्ध्याच्या प्रतिमेपलीकडे जरा जाऊन बघूया.
अगदी. त्यांच्यातल्या विद्वानाला, त्यांच्यातल्या शासकाला समजून घेण्याचा प्रयत्न करू.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या अगदी लहानपणापासून, त्यांच्या जडणघडणीपासून. जन्म 14 मे 1657, पुरंदर किल्ल्यावर.
बरोबर.
आई सईबाईंचं छत्र तर फार लहानपणीच गेलं त्यांच्यावरून.
हो, पण राजमाता जिजाऊ होत्या, त्यांच्या संस्कारात ते वाढले.
आणि शिक्षण ते केशव भट आणि उमाजी पंडितांसारख्या गुरूंकडून मिळालं.
म्हणजे अगदी लहानपणापासूनच तलवारबाजी आणि राजकारण दोन्हीचे धडे मिळाले त्यांना.
हो ना. आणि नोंदी असंही सांगतात की ते दिसायला खूप, काय म्हणतात त्याला, राजभिंडे होते, शूर होते.
आणि भाषांवरचं प्रभुत्व, ते तर खूप महत्वाचं आहे.
अगदी. संस्कृत, ब्रजभाषा.
आणि काही ठिकाणी तर इंग्रजीचाही उल्लेख येतो. विचार करा.
हो. आणि याच भाषा प्रभुत्वाचा आणि त्यांच्या विचारांचा थेट पुरावा म्हणजे त्यांनी स्वतः रचलेला ग्रंथ.
बुधभूषण, संस्कृतमध्ये.
हो, आणि त्यात फक्त वडील आणि आजोबांची स्तुती नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही. म्हणजे त्यात राज्यशास्त्र आहे, नीती आहे, प्रशासनावरचे खूप सखोल विचार आहेत.
म्हणजे बघा, एकाच वेळी रणांगणावर तलवार चालवणारे आणि दुसरीकडे असे विद्वत्तापूर्ण ग्रंथ लिहिणारे.
अगदी. त्यांची प्रतिभा दिसते यात. आणि एवढंच नाही, ब्रजभाषेतले त्यांचे सात शतक, नखशिखिक, नायिकाभेद हे ग्रंथ.
म्हणजे साहित्यिक म्हणूनही त्यांची ओळख आहे.
निश्चितच.
हे खरंच विलक्षण आहे. मग शिवाजी महाराजांनंतर 16 जानेवारी 1681ला त्यांचा राज्याभिषेक झाला.
हो.
आणि मग सुरू झाला त्यांचा राज्यकाळ, जवळपास 9 वर्षांचा.
आणि तो काळ प्रचंड धामधुमीचा होता. म्हणजे सोपा नव्हता अजिबात.
एकाच वेळी किती शत्रू? मुघल, सिद्धी, पोर्तुगीज, आदिलशाही.
या सगळ्या आघाड्यांवर त्यांना एकाच वेळी लढावं लागलं.
आणि त्यात भर म्हणजे औरंगजेबाचा तो बंडखोर मुलगा अकबर.
हो, त्याला आश्रय दिला त्यांनी.
त्यामुळे औरंगजेब आणखीनच चिडला असणार.
नक्कीच. त्याचा परिणाम झालाच पुढे. त्यांना chaawa असंही म्हटलं जायचं.
हो, म्हणजे सिंहाचं पिल्लू. त्यांच्या त्या आक्रमक आणि धाडसी स्वभावामुळे असेल कदाचित.
अगदी. पण ते फक्त लढवय्ये नव्हते, हे परत एकदा अधोरेखित करायला हवं. त्यांनी प्रशासनातही खूप लक्ष घातलं.
कवी कलश यांचा उल्लेख येतो त्यांच्या सल्लागारांमध्ये.
हो, कवी कलश. उत्तर भारतातून आलेले एक विद्वान. त्यांच्यावर महाराजांचा खूप विश्वास होता. त्यांना मुख्य सल्लागार नेमलं.
यातून त्यांची माणसं ओळखण्याची दृष्टी दिसते.
बरोबर. प्रशासकीय दृष्टी. काही नोंदी तर सांगतात की त्यांनी आरमाराला म्हणजे नौदलाला बळकट करण्यावरही भर दिला होता.
अच्छा. आणि साधू संतांविषयी सुद्धा त्यांना आदर होता असं म्हणतात.
हो, तो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्वाचा भाग आहे.
पण मग तो अत्यंत दुःखद प्रसंग घडला 1689मध्ये.
हो, संगमेश्वरला.
तिथे एका महत्वाच्या बैठकीत असताना तो मुघल सरदार मुकर्रब खान,
जो आधी आदिलशाहीत होता, तो मुघलांना मिळाला होता.
त्याने अचानक छापा घातला आणि त्यांना कैद केलं.
त्यांना आणि कवी कलश दोघांनाही.
आणि मग त्यांना बहादूरगडला नेण्यात आलं.
हो, तिथे औरंगजेबासमोर त्यांना हजर केलं गेलं आणि मग सुरू झाला तो छळ.
जवळपास 40 दिवस म्हणतात.
40 दिवस अतोनात शारीरिक आणि मानसिक यातना त्यांना देण्यात आल्या.
औरंगजेबाने त्यांच्यासमोर अट ठेवली होती म्हणे.
हो, इस्लाम स्वीकारा नाहीतर मृत्यू. स्पष्ट अट होती.
आणि त्यांनी काय निवडलं हे तर
हे तर इतिहासाला माहीत आहे. त्यांनी स्वधर्मावरची आणि स्वराज्यावरची निष्ठा सोडली नाही.
धर्मांतर करायला त्यांनी ठाम नकार दिला.
अगदी ठाम. आणि मग 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाच्या हुकमानं त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली.
याच अतुलनीय बलिदानामुळे त्यांना धर्मवीर म्हणून ओळखलं जातं.
बरोबर. त्यांचं हे बलिदान मराठ्यांच्या लढ्याला एक नवी दिशा, एक नवी प्रेरणा देऊन गेलं खरं तर.
तर आजच्या आपल्या या माहितीतून हे अगदी स्पष्ट होतं की छत्रपती संभाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते.
नाही.
ते एक बहुआयामी व्यक्तिमत्व होतं, एक जाणकार शासक होते ते.
एक प्रतिभाशाली साहित्यिक होते.
आणि अर्थातच स्वधर्मासाठी प्राणांची आहुती देणारे धर्मवीर.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपण त्यांच्या बुधभूषणसारख्या ग्रंथांबद्दल बोललो.
हो.
विचार करा, ज्या काळात सतत युद्धाचं सावट आहे, सतत धामधूम सुरू आहे,
अशा काळात राज्यशास्त्रावर इतका सखोल विचार करणं.
हो, तर त्यांच्या या बौद्धिक आणि साहित्यिक बाजूचा त्यांच्या प्रत्यक्ष राज्यकारभारावर, त्यांनी घेतलेल्या निर्णयांवर, त्यांच्या युद्धनीतीवर नेमका कसा आणि किती परिणाम झाला असेल, हा एक खरंच अधिक खोलात जाऊन विचार करण्यासारखा मुद्दा आहे.